शुभ सकाळ मंडळी. आज रविवार आहे, आज इडलीचा बेत आहे. तर आम्ही आलेलो आहोत भाजी मार्केटमध्ये. तर इथे छान छान अशी हिरवीगार पालेभाज्या आहेत. तर आपल्याला सांबरसाठी लागणाऱ्या भाज्या घ्यायच्या आहेत. तर आई भाजी घेण्यासाठी पुढे गेली आहे. तर कोणती भाजी भेटते ते बघूया आपण. मस्तपैकी शेंगा, ॲपल, फ्रूट्स, आवळा, चिकू, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आहेत. पुदिना, टोमॅटो, मस्तपैकी केळी आहे. स्वीटकॉर्न देखील भरपूर आलेत आता बाजारात. कांदे. सध्या सध्या बाजारामध्ये कोथिंबीरचा भाव खूप वाढलेला आहे. 40 रुपये ती छोटीशी पेंडी 40 रुपयाला आहे. भावतोल करून ते आपल्याला 35मध्ये देत आहेत. टमाटे पण भारी आहेत. तर आईला हवी तशी भाजी काय भेटत नाही आहे. टमाट्याचा भाव 40 सांगितला गेलेला आहे. आईला हवा आहे दुधी भोपळा, पण दुधी भोपळा आतापर्यंत तर आपल्याला सापडला नाही. तर आई जात आहे पुढे. इकडे आहे पूजेचा सामान. इकडे काय फळभाज्या जास्त दिसत आहेत. मेथी खूप छान दिसत आहे. कोथिंबीरचा भाव विचारला गेला तर कोथिंबीर 60 रुपये, 40 रुपये सांगत आहेत. पुढे देखील फळभाज्याचा स्टॉल आहे. इकडे बससाठी माणसं बसलेली आहेत बस स्टॉपवर. इकडे हार हराळी गणपती बाप्पासाठी विकायला ठेवलेली आहे. इथं पुन्हा भाज्या चालू झालेल्या आहेत. मॅडमनी डायरेक्ट गाडी भाजीच्या स्टॉलपाशी थांबवलेली आहे आणि मॅडम भाजी घेत आहेत. किती भेटली कोथिंबीर?
20 रुपये. 20 रुपयाची.
हे पहा, 20 रुपयाची एवढी कोथिंबीर देण्यात आली आहे. सध्या कोथिंबीरला खूप डिमांड आहे. तर विचार करत आहे घरातच कोथिंबीर लावावी का काय. टोमॅटो पण छान लाल लाल आहेत. कारली पण ताजी ताजी आहेत. कोथिंबीर फ्रेश आहे पण खूप महाग आहे. बाजारात हे टोमॅटो 30 रुपये किलो आहेत. आई टोमॅटो निवडून निवडून घेत आहे.
1 किलो देणार आहे.
वांग्याचा कसा भाव काकू? वांग्याचा भाव काय दिला?
वांगे 20ला पाव, 30ला अर्धा.
आणि भेंडी?
वांगा 50ला अर्धा एकाला आला.
सगळ्या भाज्या महाग आहेत.
एवढं सामान 10,000चा आहे, कोणी सांगाल का 10,000चा माल आहे म्हणून?
भरपूर महाग आहे. काटा असा का चालतो?
इथं अडकतं होतं वजन हो का जास्त.
मिरच्या कशा?
मिरच्या 20ला पाव घे.
पाहिजे का मिरच्या?
मिरच्या एक नंबर मिरची आहे हो.
तर आपल्याला दुधी भोपळा अजूनही भेटलेला नाही आहे, तर आपण पुढे जात आहोत दुधी भोपळ्याच्या शोधामध्ये. तर पाहूयात सापडेल का आपल्याला. कोथिंबीर मस्त दिसतीये, कोबू पण मस्त आहे. सगळी भाजी असं मस्तपैकी सर्व शेतकरी सजवत आहे तिथे. इकडे उसळ आहे. हे काय? हे काय जांभळी कोबी? काकू, हे कसली कोबी आहे?
लाल कोबी.
म्हणजे लाल कस काय असती?
शेतकऱ्यांनी पिकवलंय, आम्हाला थोडी काय माहिती आहे.
<laughs> तर काकूंना माहित नाही आहे लाल कोबी कस काय आहे. त्यांनी म्हणतायत शेतकऱ्यांनी पिकवलेली आहे.
कांदे 60 रुपये किलो.
सध्या कांद्याचा भाव 60 रुपये किलो चालत आहे. संपलेली आहे, पण अजून देखील आपल्याला भोपळ्याचा शोध लागला नाही आहे. दुधी भोपळा हवा आहे आपल्याला सांबर करण्यासाठी. त्याने सांबर छान होतं, चविष्ट होतं.
कोथिंबीर कशी? 50.
बार एवढी कोथिंबीरची पेंडी 50ला आहे.
गवार 30ला पाव. भाजी कांदा टमाटर पालक
गवारी 20ला पाव आहे.
राजगिरा.
गवारी घेण्याचा विचार चालू आहे, तर आईने गवारी घेतली आहे.
भाजी बाजार जपली ती मत जपली ती देते ती कशाला देते? भाजी रे भाजीला तर काय?
तर गवारी जास्त जण खात नसल्यामुळे आम्ही गवारी घेत आहे.
600 ग्राम. हा.
पालक कशी म्हणला? 20.
दाणे नाही का?
एवढी महाग कस काय?
भाजी नाही, भाजी कमी. पालक भाजी.
सगळ्या 20च्या पुढेच भाज्या. मग छत्री बित्री आहे ना? तेच म्हणलं ऊन चपचप लागायला लागलंय, वाढलंय आता ऊन. सावलीत बसत जावा.
कांदा लावलं.
कांदेवाल्याचं जागा आहे.
दगड पाव किलोच आहे ते.
तर पालक इतकी सुंदर आहे की आईची पालक घेण्याची इच्छा झालेली आहे, पण पालक 30 रुपयाला, 20 रुपयाला एक म्हणत आहेत, पण आई भाव भाव करून मागत आहे, पण ते आडाई म्हणत आहे.
30 रुपये वाले देऊ. किलो 30, 1 किलो 30.
तर
भेंडी 17 रुपये जागावर पडली. भेंडी
त्यांना 16-17 रुपये जागेवरच भाव पडलेला आहे. तर शेवटी भैयाला पालक आवडत असल्यामुळे आईने पालक घेतलेली आहे.
पोरगी आहे काय तुमची? पोरगी आहे. शाळा झालं शिक्षण.
तर मी पुन्हा दुधी भोपळ्याच्या शोधात येत पुढे चालली आहे. काय माहीत दुधी भोपळा सापडतो का नाही. तर मस्तपैकी बोराचं झाड आहे. मला तर काय बोरं आवडत नाही, मला जास्त करून काशी बोरेच आवडतात.
इकडे परत काकूंकडे फळभाज्याच आहेत. हे पहा, ह्याने छान स्टॉल लावला इकडे भाजीचा. सावली, ऊन वाऱ्यापासून संरक्षण. मस्त सजवलंय ह्यांनी त्यांच्या भाजीचं स्टॉल. इकडे फळभाज्या जास्त फ्रेश वाटत नाही आहे. तर पाहू भेटेल का नाही दुधी भोपळा. आत्तापर्यंतचं रेकॉर्ड पाहून तर वाटत नाही आहे की दुधी भोपळा भेटत आहे. तर अशा प्रकारे दुधी भोपळा नाहीच आहे. तर चला वापस करू. तर अशा प्रकारे आपल्याला दुधी भोपळा काय भेटला नाही, तर आपण पुन्हा रिटर्न जात आहोत. कांदा घेत आहे मी, थकून आता इथे बसत आहे. तिकडे मस्तपैकी ऊन आहे, इकडे झाडाखाली सावली आहे, आजूबाजूला गाड्या जात आहेत. असं वाटतंय इथे एखादं छान बास टाकून निवांत गाड्या बघत राहावं आणि आपला रविवारचा दिवस एन्जॉय करावा. अरे आईचे कांदे घेऊन झालेले आहेत, तर आपण पुन्हा घरी निघत आहोत आता. त्या दादा लोकांची अजून बस आलेली दिसत नाहीये. अजून दादा लोक इथंच बसलेले आहेत. तर अशा प्रकारे तिकडे फ्रुट्स बसलेले आहेत. छान मोठे टवटवीत फ्रेश फ्रूट दिसत आहे. आणि असं करून आपण आपल्या गाडीकडे पुन्हा आलेलो आहोत. तर आपण आता घरी प्रस्थान करत आहे. तर अशा प्रकारे आपण पुन्हा घरी जात आहोत. इथे वाव झोपाळे विकायला आलेले आहेत. किती छान झोपाळे आहेत. हे काय नवीन नाश्ता सेंटर चालू झालेलं आहे वाटतं. हो, चांगलीच गर्दी पडली सकाळ सकाळ रविवारच्या. आता पुन्हा पुढे छोटीशी मार्केट लागली. आपल्याला भोपळा भेटतोय का पाहूयात. आपण आता गाडीवरनं जाता जाताच पाहणार आहे की आपल्याला भोपळा भेटेल का नाही. हे पहा, इकडे शासकीय ग्राउंड आहे. इकडे लोक व्यायामाला येतात. आता आपण भाजी पैसे आलोय. भोपळा दिसतोय का बघूयात आपण.
नाही, चल काय.
भोपळा नाही आहे, तर आपण पुढे जात आहोत.
गाडीवरनच बघत आहो आम्ही.
गाडीवरनच भोपळ्याचा शोध घेत आहे. अजून तरी भोपळ्याचा शोध लागलेला नाहीये इथे. हा भोपळा सापडला. ये ये, आपल्याला भोपळा सापडला.
इथंच भोपळा.
तर अशा प्रकारे या दोन स्टॉलवर भोपळा दिसत आहे. या ठिकाणी भोपळा आहे, पण आज भोपळ्याचं मार्केट खूप चढलेलं आहे. 30 रुपये म्हणा, 30 रुपये भोपळा आहे. पण भोपळा काय फ्रेशही नाही, वाकडा तिकडा देखील आहे. भोपळा कसं दिला? 15 रुपयाला सांगितलं आहे भोपळा. आई पाहत आहे भोपळा.
सगळे खिडकीत आहे की.
खालचं छोटं बघ बघू, खाली एक छोटं दिसत.
कापलेलं.
कापून पण देत असता भोपळा? कापून पण देत असता?
हे कापलेलं.
कुठलं दिलं? 15 रुपये पाव सांगितलाय, पण घे, अजून दुसरा भेटतंय का बघ छान.
हेच हेच
तर अशा प्रकारे शेवटी आपल्याला भोपळा भेटलेला आहे. ज्यासाठी आपण भाजीसाठी आलतो ते आपलं पूर्ण झालेलं आहे टार्गेट. भोपळाचा शोध संपलेला आहे. आता घरी जाऊन मस्तपैकी सांबर करायचं आणि इडली सांबर, तर नाश्ता करा, एन्जॉय करायचं.
कुठं सांगितलीस?
तर अशा प्रकारे मेन हायवे पासून आता आपण आपल्या कॉलनीकडे जाणाऱ्या रोडकडे आलेलो आहोत. तर हे पहा, आमच्या कॉलनीकडे जाताना एक पेट्रोल पंप लागतं आणि इकडे लोकल मार्ट म्हणून एक आहे, जे आता न्यूली स्टार्ट झालेलं आहे. तर आणखीन एक टर्निंग पॉइंट आलेला आहे, जो की आपल्याला आपल्या कॉलनीकडे नेतो. तर अशा प्रकारे आपण टर्न करत आहात. टर्न करता करता आपण घरी जाता जाता आपण एका दुकानमध्ये जाणार आहे, जेणेकरून आपल्याला सांबर मसाला घेता येईल. तुम्हाला जाता जाता आमच्या कॉलनीच्या गणपतीचं देखील दर्शन होईल. तर इथे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आमच्या इकडे कॉलनीमध्ये मस्त हिरवळ खूप वाढलेली आहे. गारगार वारा लागतोय, प्लस ऊन पण लागते, ऊन सावली दोन्हीकडून लागत आहे. आता आमच्या कॉलनीच्या गणपतीचं दर्शन होणार आहे तुम्हाला, तर तयार राहा.
हा आहे आमच्या कॉलनीचा गणपती.
चल, इथं कोण आहे आता म्हणू का?
हे पहा आमच्या कॉलनीतल्या गणपती, दर्शन करून घ्या. ते कॉलनीतले कुत्रे दुसऱ्या कॉलनीतल्या कुत्र्याला भुकत आहेत. म्हणूनच घे.
हां, चला.
तर अशा प्रकारे आपण कॉलनीच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. तर आपल्याला इथून सांबर मसाला घ्यायचा आहे. तर आई सांबर मसाला घेण्यासाठी जात आहे.
पावडर लागेल. कुठलं तो?
गुड्डे द्या ना दोन.
10 वाले.
हा. पाच वाले आहेत का?
हम्म.
पाच वाले दोन द्या आणि क्रीमचे दोन द्या.
कुठलं?
क्रीमचे दोन.
क्रीम. 80 आणि 100. हां.
तर हे आमच्या कॉलनीतलं दुकान आहे.
तुम्हाला काय म्हणला?
सांबर मसाला 10 कितीला आहे?
5 रुपये.
10वाला नाही आहे.
10.
द्या दोन. दोन नसेल तीन द्या.
अशा प्रकारे आपल्याला सांबर मसाला भेटला आहे. ॲक्च्युली आईला बॉक्समधला सांबर मसाला पाहिजे होता, पण ते अवेलेबल नसल्यामुळे आपण आता हाच सांबर मसाला घेत आहे पाऊचवाला.
बसते दाखल त्याला मग इकडे
दुकानवाल्या काकाच्या झाडाला छानपैकी अशी फुलं आलेली आहेत. ही फुलं मला खूप खूप आवडतात. इकडे खंडेशचं आगमन झालेलं आहे. आता हा खंडेश मागं, खंडेश आता कसं मागं मागं येतोय.
काय घेऊ त्याला? त्याला पाव घेऊ दे का?
आई साहेब.